भंडारा शहर व परिसरातील नागरिकांना पोलीस स्टेशन भंडाराकडून आवाहन करण्यात येते की अ, मागील काही दिवसात भंडारा शहरातील दोन व्यक्तींनी, वेगवेगळ्या धर्माच्या दोन व्यक्तींनी त्यांच्या इंस्टाग्राम आणि फेसबुकवर अ, धार्मिक भावना भडकावण्यासारखे स्टेटस ठेवल्यामुळं त्यांच्यावर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. मी पोलीस निरीक्षक गोकुळ सूर्यवंशी भंडारा शहरातील तमाम अ, जनतेला आवाहन करतो की कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये, तसेच एखाद्या धर्माच्या अ, भावना दुखावतील अशा प्रकारे कोणीही फेसबुक, इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून स्टेटस ठेवणार नाही किंवा कोणते कमेंट्स करणार नाही. असे जर निदर्शनास आले तर त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू. तसेच जनतेला पोलीस स्टेशन भंडारातर्फे अजून एक आवाहन करण्यात येते की असे जर प्रकार आपल्या निदर्शनास आले तर आपण तात्काळ पोलिसांना त्याच्या संदर्भात माहिती द्यावी, त्याच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करू आणि भंडारा शहरातील वातावरण हे शांततेमय कसे राहील यासाठी आपल्या सर्वांकडून सहकार्याची अपेक्षा करतो.